गरमागरम वडे तळतायत बघा. सकाळ सकाळ गरमागरम वडे खाण्याचा मजाच काही और आहे. हा समोर आहे mandangad एस टी डेपो आणि समोर इकडे पानाची दुकानं.
दोन दोन
नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवते आणि तोही ट्रॅव्हल ब्लॉग आहे आणि ट्रॅव्हल आहे आमच्या गावच्या प्रवासाचा. खरं म्हणजे मी गावी नाही चाललेलो, फक्त सोडायला चाललो आहे. माझे आई पप्पा, मिसेस आणि मुलगा हे चाललेले आहेत गावी, आठवडाभर राहणार आहेत. आणि मी खरं म्हणजे जाणार नव्हतो, पण जवळपास पाच सहा महिने झाले मला गावी जाऊन. लास्ट जूनच्या मला वाटतं सेकंड थर्ड वीकमध्ये मी गेलो होतो गावी. त्यानंतर गावी जाणं झालं नाही आहे. त्यामुळे आता मी म्हटलं सोळा जात आहेत तर मीही त्यांना सोडा जातो आणि उद्या परत येणार आहे मी. आणि आता तुम्ही पाहू शकता उजळलंही नाही अजून. तर आता जवळपास पावणे पाच झाले, साडेचार पावणे पाच झालेले आहेत. आणि सामा गाडी पाहू शकता मागे स्कॉर्पिओ, आमचे मित्र शरद त्यांची गाडी आहे. आणि गावी जायचं असेल तर त्यांनाच आम्ही बोलवतो सहसा. आणि तर आता गाडीमध्ये सामानाची भरायचं सामान आहे थोडंफार, कारण की आठवडाभर राहणार आहेत ते, तर त्या खाण्यापिण्याचं सामान वगैरे आहे ते भरायचं. आणि जसं थोडंसं उजळलं की आम्ही निघू. त्यामुळे आजच्या ब्लॉगमध्ये आपण हा आमचा जो एकूणच प्रवास आहे कल्याण ते शेवरे, जे आमचं mandangad तालुक्यामध्ये आमचं गाव आहे, तो प्रवास आणि मुंबई गोवा हायवेची एकूणच आजची स्थिती हे तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपला प्रवास सुरू झालेला आहे आणि आता आपण पोहोचलेलो आहोत पनवेलला. आणि सूर्यदेवाने आपणास दर्शन दिलेले आहेत. सूर्याच्या रंगबिरंगी छटा आकाशात पसरलेल्या आहेत.
आत्तापर्यंत तरी आपला प्रवास खूपच सुंदर झालेला आहे. याचं कारण म्हणजे पूर्ण झालेले रस्ते. रस्ते खूपच सुंदर आहेत आणि पूर्णत्वास गेलेले आहेत. वडखळ, जे एस डब्ल्यू आपण खूप आरामदायकरित्या पार केलेला आहे. कुठेही आपल्याला ट्रॅफिक लागलेलं नाही आहे. नागोठण्याच्या थोडेसे मागे आहोत आपण. या भागात मात्र रस्त्याचं काम चालू असताना आपल्याला दिसत आहे. उजवीकडील लेनवर कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, त्यामुळे डावीकडील लेनवरून दुतर्फा वाहतूक चालू आहे. आता कुठे मुंबई गोवा हायवेचा फील येऊ लागलेला आहे. नागोठणे शहरात आहोत आपण आणि तुम्ही पाहू शकता इथे अंडरपासचं ब्रिजचं काम चालू आहे. आणि गेले अनेक वर्ष मी या हायवेवरून प्रवास करतोय आणि या अंडरपासचं, या ब्रिजचं काम अनेक वर्ष जैसे ते होतं, पण यावेळी पहिल्यांदाच मी या ब्रिजचं काम प्रगतीपथावर पाहतोय. आपण म्हणू शकतो एखादी चांगली गोष्ट घडते.
तर मित्रांनो, आपला प्रवास सुरू झालेला आहे. ज- जवळपास सकाळी साडेसहा वाजता आपण आम्ही घरातून निघालो होतो आणि नंतर मग एक दीड तास झोप काढली आणि त्यानंतर जवळपास वडखळच्या आसपास उठलो मी आणि त्या रस्ता चांगला होता, त्यामुळे खूप लवकर पोहोचलो आम्ही. आता वाकण येईल, वाकण फाटा आणि हा जो पट्टा आहे पुरा रोहाच्या आसपास, रोहा ते वाकण जो आहे, इंद्रप्रस्थ हॉटेल वगैरे आहे, रुची हॉटेल, तिथे थोडं रस्त्याचं काम चालू आहे मुंबई गोवा हायवेचं, तेवढंच काम थोडं अडलेलं आहे. फुटवर काय म्हणतात त्याला, ब्रिजेस वगैरे किंवा अंडरपास त्यांचं काम चालू आहे. त्याच्या आधी रस्ता खूप चांगला आहे. आणि आता वाकण येईल, तिथे आम्ही नाश्ता करायला उतरू आणि त्यानंतर मला वाटतं पुढचा रस्ता तर माझ्या मते चांगलाच आहे. तर बघू आता पुढचा प्रवास कसा होतो.
धरली आणि तीच बळाची तोंडातून बाहेर खेचून काढली. देवाच्या भजनात रंगली नाही का तुझी जीभ?
वाकण फाट्यावर पोहोचलो आहोत आपण आणि इथे बघा हे छोटे मोठे हॉटेल्स आहेत. तुम्हाला बोर्ड समोर दिसतोय ग्रीनवाला, तो झूम करून दाखवतो आपण नक्की कुठे पोहोचलो आहोत. पाली फाटा किंवा खोपोलीला जाण्याचा रस्ता आहे इथे.
देवाचं नाव कशी भजन.
तर वाकणला पोहोचलो आहोत आपण. वाकणला पा पाली फाटा आहे, तिथे पोहोचलेलो आहोत. आणि नॉर्मली आम्ही जेव्हा गावी प्रवास करतो इथेच थांबतो आणि इथेच नाश्ता करतो. तर थोडा नाश्ता करून घेऊ आणि त्यानंतर पुढचा प्रवास चालू करू. हा मुंबई गोवा हायवे, ही आपली गाडी आणि हा समोर पाली फाटा आणि या हॉटेलमध्ये आपण थांबलो आहोत नाश्ता करण्यासाठी. गरमागरम वडे काढतात वाटतं. तेवढं गरमागरम वडे तळतायत बघा. सकाळ सकाळ गरमागरम वडे खाण्याचा मजाच काही और आहे. मी, आई, पप्पा यांनी वडा उसळ ऑर्डर केलेली आहे आणि माझ्या मिसेसने वडापाव. इथे भजी पण तळून ठेवलेली आहे, पण ती अर्धवटच तळलेली आहे. ज्यावेळी ऑर्डर येते त्यावेळी पुन्हा तिला तळून गरमागरम कुरकुरीत गिऱ्हाईकांना देण्यात येते. आणि इकडे बघा पुऱ्या पण बनवण्यात येत आहेत आणि नाश्त्याला इथे पुरी भाजी पण मिळते, पण आपण ऑर्डर केलेली आहे वडा उसळ. आहा हा हा, झाले तयार गरमागरम खुसखुशीत बटाटा वडे. काय खातो?
गोटूला बटाटे वडे खूप आवडतात, आवडीने तो खातो खूप आणि तिखट असेल तरीही खातो. आणि तो त्यांना म्हणतो वडापाव.
गरम आहे बा.
हा, आण जरा. गरम आहे ना तुझा खा.
शरदने इथे नाश्त्याला घेतलंय पुरी भाजी, बटाट्याची भाजी आणि पुरी. पाच पुऱ्या मिळतात. आणि आपली ऑर्डर आलेली आहे वडा उसळ. सकाळ सकाळ गरमागरम वडा उसळ, आहा. नाश्ता करून झालेला आहे आणि पुन्हा आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि तुम्ही रस्ता पाहू शकता. मागे होळीला मी आलो होतो आणि या ठिकाणचा रस्ता खूपच खराब होता. काम चालू होतं रस्त्याचं, पण रस्त्याची अवस्था खूप वाईट होती. आणि आता बघा,
एक नंबर का हॉटेल तिथे दत्ताची. प्रत्येक ठिकाणी झालं का ते हॉटेल आता हॉटेल दत्त हॉटेल आहे ना, हे सर्व ठिकाणी झालं. आपलं नाही का पनवेलला ते फर्स्ट.
अगदी मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा फील येतोय. सपाट गुळगुळीत कॉन्क्रीटचे रस्ते आणि आजूबाजूला डोंगर.
त्याला आता कधी गेलो कळलंच नाही. निघताना तर वेळ जास्त जायचा. आता काय रस्ता सरळ झाला त्यामुळे काय कळलंच नाही कधी गेलो. पुढे गेलो असं
मित्रांनो, कोलाडला पोहोचलेलो आपण. कोलाड हे रायगड जिल्ह्यातील एक महत्त्वाचं ठिकाण आहे, बाजारपेठ आहे. आणि इथलं तुम्ही मुंबई गोव्याचं काम पाहू शकता. तेव्हा शहराच्या वरून ब्रिज बांधून त्यावरून रस्ता नेण्यात येणार आहे, त्यामुळे इथे रस्ता व्हायला थोडासा वेळ जरूर लागेल.
कधी बायका मुलांची तमा बाळगली नाही, कधी घरादाराकडे पाहिलं नाही. शेती बाडी संसार दाग दागिने पैसा अडका भांडी कुंडी राजवाड्यासारखे माझे वाडे. आणि होळी केली प्रपंचाची. तुकोबाराय म्हणतात, कोणासाठी केली संसाराची होळी?
हॅलो, काय ग भाई, आम्ही कोलाडला पोहोचलो आता.
सांगायची नाही बाळांनो.
कोलाड शहर सोडलेलं आहे आणि पुन्हा कॉन्क्रीटचा रस्ता लागलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या मध्ये जे डिवायडर आहे त्यावर जे झाडे वगैरे लावले आहेत त्यांना पाणी घालण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत, मला वाटतं इंदापूर आलं असेल. येस, इंदापूरच आहे.
भेट दे रे प्रभू तू लवकरी.
इंदापूर शहरातून हा उजवीकडे रस्ता गेला तळ्याला, तळा रस्ता म्हणतात, इंदापूर तळा रस्ता. आणि इथून आता माणगाव राहिलं नऊ किलोमीटर, फक्त नऊ किलोमीटर.
धुंडुनी थकले पोटही सुकले, दया कसी रे नाही तुला.
टोळ फाट्यावर आपण मुंबई गोवा हायवे सोडलेला आहे, वरून गेला मुंबई गोवा हायवे आणि आता आपण चाललो आहोत mandangadला. हा आहे टोळ फाटा आणि mandangad, Dapoli या तालुक्यांसाठी मुंबई गोवा हायवेचा प्रवास इथेच संपतो.
आम्हीला कागद ते कागद फडफडतो वाढ
आता आपण पोहोचू आंबेतला आणि आंबेतला आपण सावित्री नदी क्रॉस करू आणि एंटर करू आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. आपल्या समोर जी नदी आहे तिचं नाव मला माहीत नाही, पण ही सावित्री नदीची उपनदी आहे. महाड येणाऱ्या सावित्री नदीला पुढे जाऊन ही नदी मिळते. आता आपण पोहोचलो आंबेतला आणि हा डावीकडे राहिला आंबेत एस टी डेपो.
चांगली लागली कागद. ओला वगैरे नाही शपथ कंपनी वाईट वाईट घेऊन काय फायदा?
कोण कोण आहे जे आंबेतवरून हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी या व्हिडिओला लाईक जरूर करा.
राहणार आहे फलटणचं, माहित आहे का? आम्ही पण फलटणचं राहणार आहे दोन किलोमीटर.
आता आपण पोहोचणार आहोत आंबेतच्या सावित्री नदीवरील पुलावर आणि अनेक वर्ष या ब्रिजचं काम, रिपेरिंगचं काम चालू होतं, त्यामुळे mandangad, दापोली या पट्ट्यातल्या लोकांना खूप त्रास सहन करावा लागत होता.
जय श्रीराम.
पण अखेर हा रस्ता चालू झालेला आहे, ब्रिज चालू झालेला आहे. बराच वेळ वाचतो, नाहीतर फेरीबोटची वाट बघत राहावी लागायची किंवा महाडवरून फिरून जावं लागायचं. पण आता बराच बराच खूपच वेळ वाटतो वाचतो.
हो की अहो, मग मी पण थोड्या वेळानंतर रेंजमध्ये जाणार आहे ना, लवकर पाठवा. वंदन करायला
रत्नागिरी जिल्ह्यात आपलं स्वागत आहे.
तिकडे रेंजच नसते परत दहा पंधरा किलोमीटर.
शिरगावच्या आसपास पोहोचलेलो आहोत आणि इथेही कॉन्क्रीट करण्याचं काम चालू आहे. mandangad शहरात पोहोचलेलो आहोत आपण, अगदीच वेशीवर आहोत आणि थोडा वेळ थांबू आम्ही इथे, थोडीफार काही खरेदी करायची आहे.
गाडी इथे पुढे घेऊन जा. आम्ही इथे उतरतो थोडा.
थांबा थांबा, दोन मिनिटं.
तर mandangad ला पोहोचलो होतो आपण आणि आमचं हे तालुक्याचं ठिकाण आहे. आणि शेवटची जे काही खरेदी वगैरे आहे, पानं घ्यायचे आहेत काही माझा वगैरे, ते तिथं घेणार आहोत. आणि त्यानंतर मग आम्ही घरी पोहोचू. इथून जवळपास पाऊण तास लागेल आमच्या गावी पोहोचायला. किराण्याच्या दुकानात माझा घेण्यासाठी आलेलो होतो आम्ही, कारण गोटूला माझा लागतो आणि आमच्या गावात दुकान नाही आहे. आता आम्ही चाललो पानं घ्यायला, खायची पानं. हा समोर आहे mandangad एस टी डेपो आणि समोर इकडे पानाची दुकानं.
बाळा कसे आहेत रे? ते दोन दोन दे.
पन्नास रुपये शेकडा.
ओ बंद आहे ते माहित आहे रे.
देवाऱ्याला पोचलो होतो आपण. देवारे आमच्या गावाजवळ सर्वात मोठं मार्केट आहे, बाजारपेठ म्हणू शकतो. म्हणजे जे काही खरेदी करायची असेल, रेशन पाणी सगळं, भाजी वगैरे सगळं इथेच घ्यायला येतात. तो आता पप्पा उतरले साबुदाणे घ्यायला. गुरुवारी उपवास असतो, त्यामुळे साबुदाणे वगैरे घ्यायला उतरलेले आहेत. आणि आता मग आता दहा पंधरा मिनिटावर आपलं गाव आलेलं आहे. सकाळी बाजार भरतो इथे आणि आता दुपार झालेली आहे, त्यामुळे बाजार संपलेला आहे. गर्दी दिसत नाही आहे, माणसंही दिसत नाही आहेत, पण सकाळी भरपूर गर्दी असते. चिंचघरला पोहोचलो होतो आपण आणि हा डावीकडे फाटा गेला आमच्या गावी शेवऱ्याला. चिंचघरून लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. हा रा उजवीकडे राहिली चिंचघरची खलाटी आणि डावीकडे रस्ता गेला शेवऱ्याला, म्हणजे आमच्या गावाला. चिंचघरची देवळं दिसतील आपल्यासमोर. आधी हे महादेवाचं मंदिर आहे आणि त्यानंतर मग इथे पुढे हे जे समोर दिसतंय ते आहे चिंचघरचं मुख्य म मंदिर. खलाटी बघा किती हिरवीगार आहे. नदी किनारची पाणथळ जागा आहे, त्यामुळे इथे हिवाळ्यातही शेती होते. तर मित्रांनो, जवळजवळ पावणे एकला आम्ही गावी गावी पोचलो आहोत आमच्या घरी आणि आता सामान नेतोय. सामान पोचतोय. तुम्ही मागे पाहू शकता, मागे घर दिसतंय की नाही आयडिया नाही. हे मागे दिसतंय ते आमचं घर आहे आणि इकडे समोर गाडी थांबवलेली आहे. आणि आता पहिली एक फेरी झालेली आहे सामानाची, तर आणखी एक फेरी. सो हा एकूणच प्रवास सुखकर झाला एकदम. सहा तास लागले आम्हाला आणि जास्त पहिल्यासारखा त्रास जाणवला नाही, कारण रस्ते खूप चांगले झालेले आहेत. थोडाफार मागे नागो नागोंड्याच्या आसपास थोडं काम आहे, मध्ये मध्ये अंडरपास ब्रिजेस त्यांचं काम चालू आहे, बाकी व्यवस्थित झालेलं आहे. मला वाटतं एक दीड वर्षामध्ये हा पट्टा जो आहे पूर्ण होऊन जाईल. त्यानंतर आम्हाला खूप प्रवास खूपच सुखकर होईल. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. आता गावी आहे मी एका दिवसासाठीच आहे, पण यानंतर सेकंड ब्लॉगमध्ये मी आजच्या दिवसभरात मी जे काय करणार आहे त्याचा एक बनवेन आणि आणखी एक ब्लॉग बनेल जो उद्याचा परतीचा असेल. एस टीचा प्रवास आहे आणि त्या प्रवासामध्ये मी पहिल्यांदा आमच्या गावावरून एस टी चालू झालेली आहे मागे, म्हणजे या जो रस्ता आहे आमचा शेवऱ्याचा इथून जाते. आधी आम्ही चिचघरला जायला लागायचं आणि तिथून मग आम्हाला एस टी पकडायला लागायची, पण आता मागच्या काही महिन्यापूर्वी जो एस टी जी आहे चिचघर देवारी या मार्गे जायची, ती आता आमच्या गावी शेवरे, आतले, वडवळ या मार्गे जाते. त्यामुळे पहिल्यांदाच मी आमच्या गावावरून मुंबईसाठी एस टी पकडणार आहे आणि त्याचं रिझर्वेशन करून आलेलं आहे, तर त्यामुळे तो प्रवास एकदम खास असणार आहे. तर दोन व्हिडिओ येणार आहेत या गावचे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.